हाय, मी आज माझ्या शेतामध्ये नारळ लागवडीचा प्रयोग करत आहे. ग्रीन ड्वार्फ जातीची ही रोपं मी आणून ठेवलेली आहेत. पूर्ण बांधाच्या कडेने मी सध्या रोपं लावत आहे. शंभर नारळाचं माझं टार्गेट आहे. यावर्षी वीस नारळ लावतो सध्या, अजून वाढवणार आहे. तर नारळ लागवडीमध्ये खड्डा खांदा दोन बाय दोनचा साधारणपणे असा एक खड्डा खांदा. त्यानंतर कंपोस्ट खत घ्या. ह्या पाटीमध्ये हे कंपोस्ट खत आहे. हे फर्टिगो नावाचे कीटकनाशक आहे, जे खाली मुळामध्ये वाळवी वगैरे लागू नये म्हणून वापरणं गरजेचं आहे. त्याच धर्तीवरचं दुसरं एक आहे प्रोडक्ट, हे हे आहे थिमेट आहे. थोडं रासायनिक खताचा मात्रा द्यावा सुरुवातीला म्हणून दहा वीस पोटॅश वगैरे तुम्ही घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं निंबोळी पेंड ही घ्या. ह्या पाटीत निंबोळी पेंड आहे. हे सर्व आपण पहिल्यांदा बेसिकला स्तर लावतोय, त्यानंतर माती लावतोय, त्यानंतर हे झाड तिथं ठेवतोय आणि नंतर कडेची जी चांगली माती आहे, आमच्या रानात काळी माती ऑलरेडी उपलब्ध आहे म्हणून आम्ही तीच माती वापरतोय. ती मातीचं थर देऊन हे झाड व्यवस्थितपणे बुजवणं गरजेचं आहे. त्यानंतर पाण्याची ट्रीटमेंट. धन्यवाद.